स्त्री च्या हाती अर्थसाक्षरतेची दोरी. ज्यांच्या आयुष्यात कायमचा अंधारच आहे त्यांना उजेडाचे, सूर्याचे काय कौतुक? भारतात स्त्रियांच्या नशिबात हा अंधार शतकानुशतकांचा. शिक्षणाने तो काही प्रमाणात मिटला असला तरी आनंदाचे खरे इंद्रधनुष्य आर्थिक स्वातंत्र्यात आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली. एक स्त्री शिक्षित झाली तर एक घर शिक्षित होते. एक घर शिक्षित झाले तर एक गाव शिक्षित होते आणि एक गाव शिक्षित झाली तर समाज शिक्षित होते. सावित्रीबाई, महात्मा फुले यांच्यावरील भाषणावेळी किंवा शिक्षण क्षेत्रातील इतर समाजसुधारकांविषयी भाषण करताना किंवा सरकारी जाहिरातीतही आणि अशी अनेक वाक्य आपण सर्वच लहानपणापासून वाचतो, ऐकतो, बोलतो. इतकेच काय, आपल्या सर्वांना हे अगदी मनोमन पटतेही. ज्या ज्या कुटुंबात स्त्रिया शिकल्या ती घरे खरोखर प्रगतीकडे वाटचाल करतात हे आपण सगळीकडे पाहतो. तरीही मुलगा मुलगी असा भेदभाव पाहायला मिळतो. शहरी असो वा ग्रामीण, आजही उच्च शिक्षणात मुलांच्या खर्चाला बऱ्यापैकी प्राधान्य दिले जाते. एखादी नवी प्रॉपर्टी घेताना सहसा मुलाचे नाव लावतात. मुलगी म्हणजे दुसऱ्या घरची, हे खूळ डोक्यातून जातच नाही. कित्येक ठिकाणी अगदी 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण झाले की मुलीचे लग्न लावून दिले जाते. जास्त शिकली तरी शिकलेली मुलं मिळतीलच याची खात्री नसते किंवा आर्थिक परिस्थितीची हतबलता आणि सामाजिक प्रगती टीव्ही, समाजमाध्यमे आणि इंटरनेटवर दिसते तशी प्रत्यक्षात ग्राउंडवर नसल्याने अनेकदा खरी कारणे समोर येत नाहीत. भारतात ब्रिटिश येण्यापूर्वी स्त्रियांच्या सामाजिक आणि कौटुंबिक स्थितीबद्दल तर न बोललेलेच बरे. त्यातही शिक्षणाचे प्रमाण अगदी नगण्य किंवा 2 ते 6% इतके अत्यल्प होते. 1848 मध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांसाठी शाळा काढली आणि सावित्रीबाईंसोबत खऱ्या अर्थाने क्रांतीला सुरुवात झाली. आज 172 वर्षांनंतरचा कालखंड आणि आपल्या देशात स्त्रियांवरील होत असलेले अत्याचार आणि एकूण सामाजिक स्थिती पाहता त्या काळात त्यांना किती संघर्ष करावा लागला असेल याची कल्पना केली तरी अंगावर शहारे येतात. आता या सर्व स्त्री शिक्षणाचा आणि आपल्या पैशापाण्याच्या गोष्टीचा काय संबंध, असाही विचार तुमच्या मनात येऊ शकतो, जो रास्तही आहे. परंतु डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे, "I measure the progress of a community by the degree of progress which women have achieved." यात समाजातील सर्व स्तरांतील गरीब श्रीमंत, सामाजिक मागास प्रगत ग्रामीण, शहरी, गृहिणी, नोकरी धंदा करणाऱ्या, विधवा, अपंग आणि अगदी एकूण एक स्त्रियांच्या हक्काचा आणि अधिकारांचा मुद्दा येतो. त्यात पुरुषांसह स्त्रियांना मिळालेला मतदानाचा अधिकार असेल, वडील आणि पतीच्या संपत्तीमधील समान मालकी हक्क असेल, स्वतःच्या विकासाचे तसेच निर्णयाचे स्वातंत्र्य असेल, शिक्षण आणि पुढे पर्यायाने मिळालेले आर्थिक स्वावलंबन आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्याच्या मूलभूत अधिकारापर्यंत. आज आपण सर्व 21व्या शतकात आहोत. 100-200 वर्षांपेक्षा निश्चितच आज चांगली परिस्थिती आहे. कित्येक मुली महिला शिकल्या, त्या नोकरी, उद्योगधंदा, विज्ञान तंत्रज्ञान, संरक्षण, कला, नाटक, चित्रपट, बँकिंग तसेच अगदी प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या पैसे कमवतात, नेतृत्व करतात. अगदी गृहिणी असलेल्या स्त्रियाही आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत प्रचंड स्वावलंबी आणि माहितगार झालेल्या पाहायला मिळतात. हे सर्व खरे असले तरी आजही आर्थिक निर्णय घेताना त्यांचा सल्ला किंवा मत बहुतांश वेळा विचारातही घेतले जात नाही. आपली पुरुषप्रधान संस्कृती कितीही केले तरी त्यांना आर्थिक निर्णय घेण्यास या ना त्या कारणांनी परवानगी देत नाही, हे कटू सत्य कोणताही संवेदनशील माणूस नाकारू शकत नाही. स्त्रियांना घरखर्च किंवा फार फार तर कपडे, दागिने, किराणा सामान, भाजीपाला, भांडी किंवा काही इलेक्ट्रॉनिक्सच्या खरेदीपलीकडे फार काही स्वातंत्र्य नसते. जागेची वा जमिनीची खरेदी असो, गृहखरेदी, म्युच्युअल फंड्स, इन्शुरन्स, शेअर बाजार किंवा उद्योग व्यवसायाशी निगडित गुंतवणुकीच्या व्यवहारात त्यांना फार अधिकार दिले जात नाहीत. बहुतांश ठिकाणी तर मतही विचारात घेतले जात नाहीत. फक्त कल्पना दिली जाते किंवा शेवटी पूजेला बसवण्यापुरता मानसन्मान. अगदी सर्रास हे असेच होत आहे असे नाही. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आता बदलही होत आहेत. कित्येक महिला आता स्वतःचे डीमॅट अकाउंट उघडून व्यवहार करत आहेत. चांगले उत्पन्न असलेल्या तर अगदी लग्नाच्या आधी घर घेत आहेत. बचतीच्या, गुंतवणुकीच्या आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत. यात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ व्हायला हवी. यासाठी प्रत्येक घरात विशेष प्रयत्न व्हायला हवेत. काही ठराविक रक्कम महिलांनीही फक्त बचत न करता विविध ठिकाणी गुंतवायला हवी. कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला हवी. घरात एखाद्या गुंतवणुकीसंदर्भात, टॅक्स प्लॅनिंग संदर्भात चर्चा सुरू असेल तर त्यात महिलांनी स्वतःहून भाग घ्यायला हवा. कोणताही आर्थिक व्यवहार व्हायच्या आत तो संपूर्ण समजून घ्यायलाच हवा. एकदा का पैसे दिले आणि त्यात चुकून नुकसान झाले तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबाच्या मानसिक स्वास्थ्यावर होणार असतो. त्यामुळे आर्थिक व्यवहार चोख व योग्यच व्हायला हवा, हा कटाक्ष अत्यंत महत्त्वाचा असतो. यात बऱ्याचदा उसने पासने करून उधारीवर किंवा अधिक व्याज देऊन एखादी गुंतवणूक होत असेल आणि ती चुकीची असेल तर त्याला ठामपणे विरोध व्हायला हवा.
सुरुवातीला ही मते विचारात नाही घेतली तरी हळूहळू परिस्थिती 100% सुधारते. माझी समस्त माता भगिनींना वैयक्तिक विनंती आहे की घरातील प्रत्येक आर्थिक व्यवहाराची तुम्ही माहिती करून घ्या, त्यावर विचार करा, सल्ले द्या, तो अधिक चांगल्या प्रकारे कसा करता येईल ते शिका, अभ्यास करा आणि पुढच्या वेळी कमीत कमी चुका करत स्वतःची आणि कुटुंबात आर्थिक प्रगती करा. स्त्री असो की पुरुष, दोघेही आयुष्यात स्वप्न पाहतात. दोघांनाही ती पूर्ण करायची असतात. त्यातून स्वतःसह कुटुंबाचे जीवनमान उंचावायचे असते. चांगले आरोग्य, संकटसमयी पैसा, नोकरी धंद्यात यश आणि बेसिक गरजा भागण्यासाठी सुरक्षित उत्पन्न असणे गरजेचे असते. खरे तर यालाच आर्थिक साक्षरता आणि आर्थिक स्वातंत्र्य म्हणतात. त्यासाठी एका मोठ्या जनजागृतीची चळवळीची गरज आहे. स्त्री असो की पुरुष असो, तसे पाहिले तर दोघांनाही आर्थिक साक्षर व्हायची गरज आहे. याबाबतीत मात्र आपल्या सामाजिक आणि कौटुंबिक उतरंडीत स्त्री अजूनही पुरुषाच्या खूपच मागे आहे. तिला प्रत्येक घरात समोरून प्राधान्य मिळेलच असे नाही. तिला स्वतःच आता पुढे यायला हवे. तिला स्वतःच आता पुढे यायला हवे. आर्थिक व्यवहार, त्याची गुंतवणूक शिकायला हवी. वडील, भाऊ, पती, सासरे, मित्र यांच्या खांद्याला खांदा लावून ठाम उभे राहायला हवे. निर्णय घ्यायला हवेत. शेवटी आपल्याला हा समाज म्हणून आर्थिक साक्षर व्हायचे असेल तर प्रथम एक स्त्री आर्थिक साक्षर झाली पाहिजे. मग ती तिच्या घरात आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करून देईल. अशा अर्थसाक्षर घरांमुळे पुढे गाव आणि शहरं अर्थसाक्षर होतील. आपोआपच आपला संपूर्ण समाज आर्थिक साक्षर आणि स्वतंत्र होईल. सुखी, प्रगत आणि समाधानी आयुष्याचा मार्ग या अशा आर्थिक संपन्नतेतूनच जातो. आपल्याला हा समाज म्हणून आर्थिक साक्षर व्हायचे असेल तर प्रथम एक स्त्री आर्थिक साक्षर झाली पाहिजे. मग ती तिच्या घरात आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करून देईल. अशा अर्थसाक्षर घरांमुळे पुढे गाव आणि शहरं अर्थसाक्षर होतील. आपोआपच आपला संपूर्ण समाज आर्थिक साक्षर आणि स्वतंत्र होईल. धन्यवाद.